होते मी खूप. एक रुपयासाठी खूप जास्त रडले होते मी. तिला पण माहिती चोरून गाडी वापरल्यासारखं वापरायचो. का तर नंबर नाही गाडीला, चार महिने झाले आम्ही गाडी वापरतोय आणि कॅश नाही, काहीच नाही, लोन पास नाही. मी अक्षरशः टी टाईममध्ये मग जाऊन पण मी ती <laughs> माझी गाडी बघायची की मला करमायचंच नाही गाडीला बघितल्याशिवाय. आणि बहुतेक माझ्या म्हणून ती गावाकडे गेली, गावाकडून गेली ती की गावाकडून येताना डायरेक्ट सिस्टरची डिग्री घेऊनच ती पुण्यामध्ये आली. सव्वीसशे रुपये डायरेक्ट पाच हजार रुपये माझा पेमेंट झाला. एवढी खुश झाली. हाय, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर स्टार्ट करते माझी जर्नी. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सायकलवर जायला, काळेवाडीमधून सायकलवर मारुंजीला जायला खूप जास्त त्रास होत होता. दोघांचे डबे, पाण्याच्या बाटल्या पाठीमागं बसून बघायचं, एक तास सव्वा तास जायचं आम्हाला एवढ्या लांब जायला. आणि मग स्कूटी पेप बुक केली पर्पल कलरची. तर पैसे वगैरे काहीच नव्हते, तरी पण एवढी झेप घेतली की गाडी पाहिजे पाहिजे म्हणजे पाहिजे पाहिजेच होती आणि गरजच होती त्यावेळेस, खरंच गरज होती गाडीची. तर मग स्कूटी पेप तर बुक केली, यांच्या नावावर तर लोन काही नाही झालं. गाडी तर त्यांनी आम्हाला दिली होती. आणि आता चार महिने, अक्षरशः चार महिने त्या गाडीला नंबर नव्हता आला आणि आम्ही चोरून गाडी वापरल्यासारखं वापरायचो. का तर नंबर नाही गाडीला, चार महिने झाले आम्ही गाडी वापरतोय आणि कॅश नाही, काहीच नाही, लोन पास नाही. आताच्या सध्याच्या काळात चार चार महिने गाड्या ठेवत नाही आणि एकतर लोन पास झाल्याशिवाय गाड्याच देत नाही. पण त्यावेळेस दिली होती आम्हाला. आणि मग पहिल्यांदा तीन हजार रुपये भरले होते. त्याच्यानंतर मग माझ्या गा कामाचे चार महिन्याचे असे सव्वीसशे रुपये महिना होता ना, तर माझे दहा हजार रुपये साठले. आणि माझ्या वहिनीचे, वहिनीनी पण मला दहा हजार, वहिनी पण येत होत्या माझ्यासोबत, माझे मामा मामाची मुलगी माझ्यासोबत कामाला येत होत्या, त्यांचे पण साठले होते. मग त्यांनी पण मला दहा हजार दिले. आणि तर माझ्या कामाचे दहा हजार रुपये वहिनीच्या वहिनीनी मलाच दिले होते त्यांच्या कामाचे पण ते दहा हजार रुपये आणि पहिले भरलेले तीन हजार रुपये असे मिळून तेवीस हजार रुपये झाले. आणखीन पण सोळा हजार कमी पडत होते. तर मग सोळा हजार कसे ॲडजस्ट करायचे? तर मग परत मग परत मी असं दहा बीसी लावली, एक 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 हजार रुपये महिन्याला भरायचे आणि बिशी लावायची. त्याच्यामधून मी दहा हजाराची बिशी लावली आणि पहिलाच नंबर मला घेतला. आणि बोलूनच होती, पण मला गाडीला लागतायत म्हटलं तरच मी मेंबर होते, नाहीतर नाही. मग अशी मिळून दहा हजार रुपयाची मी बीसी लावली, तर ते दहा हजार रुपये परत पण आणखीन मग मला सहा हजार रुपये कमी पडत होते. मग त्याच्यानंतर मग मी मंगळसूत्र ठेवलं आणि ते आणले, ते तीन रुपये टक्क्यांनी भेटले पैसे आणि ते आणले आणि मग ते गाडीचा नंबर वगैरे आला.
गाडीचे सगळे पैसे भरले, सगळे पैसे जमा केले, गाडीचे सगळे पैसे भरले. पण त्या काळात अक्षरशः मोबाईल स्विच ऑफ करत होतो आम्ही. का तर ते ज्यांनी आम्हाला गाडी दिली होती ना, ते ॲडवायझर असतात ना, तर त्यांचा सारखा कॉल येत होता, सारखा कॉल येत होता. पण काय करायचं ना, पैसेच नव्हते आणि गाडी तर काढली, गाडी तर वापरतोय आणि पाहिजे तर होतीच गाडी, पण केली कशी तरी ॲडजस्ट. आणि म्हणजे स्वप्नात बी वाटलं नव्हतं की एवढे पैसे मी ॲडजस्ट करून, आणि आत्ता पण तेच करते, आत्ता पण ॲडजस्टच करते सगळे पैसे. आणि एक लाख प्लस माझा आजचा आताचा खर्च आहे, एक महिन्याचा एक लाख प्लस खर्च आहे, तरी पण तो पण मी ॲडजस्टच करते. आता पण आहे थोडंफार आहे, स्वतःचा बिझनेस म्हणून करू शकले. आणि ते झालंय सगळं कर्ज की त्याच्यामुळेच मग मी ही देवाने ते केलं पण, आणि तेवढे तेवढी सहनशक्ती पण दिली मला की मी ते कर्ज फेडू शकेल, मी ते महिन्याची महिन्याला सगळं मॅनेज करू शकेल. एक जवळजवळ एक दीड वर्ष झालं माझं कामाचं असं तसंच आहे, पण त्याच्यामुळेच माझा एवढा खर्च वाढला आहे. मी सायकलवरून डायरेक्ट गाडी म्हटलं, खूप खुश तर खूप होते. आणि म्हणजे काय आता आता पण आहे माझ्याकडे फोर व्हीलर, पण त्याचे ई एम आय वगैरे भरायचे, त्याच्यामुळे मला ते एवढी जास्त खुश नाही. ज्यावेळेस मी पहिल्या गाडीला जेवढी खुश होते ना, तसं या गाडीत एवढी जास्त खुश नाही. का तर हिचे ई एम आय मला भरायचे प्रत्येक महिन्याला. त्या गाडीचा ई एम आय वगैरे काहीच नव्हता, ते सगळं क्लोज झालेले होतं, कॅशमध्ये गाडी घेतलेली होती. तर गाडी अशी आम्ही पार्किंगला लावायचो आणि पार्किंग बरंच एक पाचशे मीटर अंतरावर त्या कंपनीचं पार्किंग होतं. मी अक्षरशः टी टाईममध्ये मग जाऊन पण मी ती <laughs> माझी गाडी बघायची की मला करमायचंच नाही गाडीला बघितल्याशिवाय. आणि पहिल्या फर्स्ट टाइम गाडीला सगळ्यांचं असंच होतं असेल कदाचित. काम होतं ना, ते मला ॲसिडचं काम दिलेलं होतं, तरी पण मी ते पण करत होते. हाताला पण हे बघा, हाताला भाजलेलं आहे माझ्या, चटका बसलेला आहे त्या ॲसिडच्या कामाचा. ॲसिड पडलं होतं माझ्या हातावर. ते ॲसिडचं काम आहे ना कोणच करत नव्हतं, मी करत होते. का तर मला म्हणजे काहीच वाटत नव्हतं की ते ॲसिडचं काम आहे असं, म्हणजे एवढं पण काही नाही, एवढ्या छोट्याशा डब्यात घेत होतं ते, असं एवढं जास्त मोठं नव्हतं ते ॲसिड घ्यायचं, एक छोट्याशा डब्यात घेऊनच ते हे करायचं होतं, काम करायचं होतं. मग ते तर मी करतच होते. तर मग काही दिवस गेले, पेमेंट वाढायची वेळ आली, सव्वीसशे रुपये डायरेक्ट पाच हजार रुपये माझा पेमेंट झाला. एवढी खुश झाले की मी विचारायलाच होय नाही. म्हणजे जेवढा इंजिनियरला त्यावेळेस पेमेंट होता ना, तेवढा माझा सरांनी पेमेंट केला होता. आणि सगळेजण म्हटले कसं काय जगदाळे मॅडमचा एवढा पेमेंट झाला, कसं काय झाला. तर मग स सगळेजण सरांकडे गेले की आम्हाला, आम्ही एवढं आमचं काम करतो तरी पण आम्हाला का नाही एवढा पेमेंट देत तुम्ही. तर मग सर म्हटले की तुम्ही जगदाळे मॅडमच्या ठिकाणी एक वेळेस जाऊन काम करा एक दोन दिवस, मग मी ते तो पण देतो म्हटले, तुम्हाला पेमेंट देतो म्हटले मी तेवढा. मग ते काही शक्य नव्हतं का तर म्हणजे लेडीज कोणच गेली नव्हती, त्यांनी मुलं गेली होती सरांकडे की आम्हाला जगदाळे मॅडम एवढा पेमेंट पाहिजे म्हणून. तर मग माझा पेमेंट, मी तर इतकी खुश होते की अक्षरशः पेढे वगैरे वाटले होते मी. साईबाबाला गेले होते आणि पेढे वगैरे वाटले होते, का तर डायरेक्ट इंजिनियरचा पेमेंट होता मला तो. आणि एवढा चांगला पेमेंट भेटत असताना मग गावाकडे पण असं सगळ्यांना वाटायला लागलं की एवढा चांगला पेमेंट आहे. मग माझे वडील, माझी बहीण आहे तर अनिता म्हणून, तर तिला सारखे म्हणायचे की तू जा इथं ताईकडे जा, तू नको इथं राहू, तू ताईकडे जा आणि तिकडे जाऊन काम कर, तू ताईसोबत करू शकतेस म्हटले काम, जा. मग ती माझ्यासोबत आली काही दिवस, म्हणजे गाडी होती ना, तर काही दिवस आली. मग आम्ही गाडीवर जायचो, तिघंजणं गाडीवर जायचो, माझे माझे मिस्टर, मी आणि ती, आम्ही तिघंजणं कंपनीत, तिला पण घेतलं कामाला कंपनीत. आम्ही कंपनीत म्हणजे काही जास्त दिवस नाही केलं, पण ती माझ्याकडे आली होती ना, तर तिला मी एवढं राग आले होते एका गोष्टीवरून. तर माझ्याकडे ना एक छोटा मोबाईल होता, त्याला मी रिंगटोन लावली होती, नंद किशोरा चित्त चकोरा गोकुळ कान्हा मनमोहन तू, तर हे रिंगटोन लावली होती. मग हे हे दोघं जण कुठेतरी भाजी आणायला गेले होते आणि मी म्हटलं की मी एवढी छान रिंगटोन लावली, शेजारीच कॉईन बॉक्स होता, एकच मोबाईल होता ना माझाच फक्त. तर मग मी म्हटलं जाते मी कॉईन बॉक्सवरती आणि हे करते, तू तुम्हाला मी कॉल करते, तुम्ही उचलू नका, तुम्ही फक्त ती रिंगटोन ऐका किती छान आहे. आणि त्यांनी ऐकली, दोन तीन वेळा ती रिंगटोन ऐकली. परत आणखीन म्हटलं, परत मी तिसऱ्या वेळेस कॉल केला तर त्यांनी तो कॉल उचलला. आणि एक रुपयाची काय किंमत असते ना, तिला मी एवढं सुनावलं होतं त्यावेळेस, अक्षरशः तिला खूप आणि खूप जास्त रागावले होते तिला मी, म्हणजे खूप रडले तर होते मी खूप, एक रुपयासाठी खूप जास्त रडले होते मी. तिला पण माहिती, तिला पण आठवतं ते आता. माझी बहीण होती ना अनिता, तर तिला ना म्हणजे माझ्या तर मनात तसं काहीच नव्हतं, तरी पण तिला ना काही गोष्टी खटकल्या असतील बहुतेक माझ्या, म्हणून ती गावाकडे गेली. गावाकडून गेली ती की गावाकडून येताना डायरेक्ट सिस्टरची डिग्री घेऊनच ती पुण्यामध्ये आली. खरंच खूप मी तिचा खूप अभिमान आहे मला की ती इथून गेली, पण तिने तिची जिद्द कंप्लीट करूनच ती पुण्याला डिग्री घेऊनच ती पुण्याला आली आणि आज तिला एक चांगल्या हॉस्पिटलमध्ये जॉब करते. मला खूप अभिमान वाटतो तिचा. आणि माझ्या प्रत्येक जे काय मला अडचण असेल ना, माझी प्रत्येक अडचण ती माझी सॉल्व्ह करते. आणि ती खरंच माझ्या एक असं खूप पा बहिणीच्या पेक्षा बी जास्त एक भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, ती असे शब्द आहेत तिचे मला कधी पण. आणि माझे बर्थडे वगैरे पण ती एवढे, तिचा बर्थडे तर माझ्या कधीच लक्षात राहत नाही. तर सगळं काही चांगलं चाललं होतं कंपनीत, काम वगैरे सगळं व्यवस्थित होतं सगळं. आता काय फायनान्शियली काय असेल कंपनीचा काही माहिती नाही, पण एक जुलै दोन हजार अकरामध्ये कंपनीत जो काही प्रकार झाला ना, त्या दिवशी मी कामाला नव्हते. जो काय प्रकार झाला ना तो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. बाय.